मांडवगण फराटा आरोग्य केंद्र या ठिकाणी हे गतिरोधक बसविण्यात आलेले आहे. याचे मात्र स्थानिक लोकांनी कौतुक केले आहे व अभिनंदन केले आहे. असेच गतिरोधक हे हायस्कूल शाळेजवळ होण्याची गरज आहे. असे अल्पवयीन मुले वाहने चालवतात आणि त्या वाहनांमुळं अपघात प्रमाण हे वाढू लागले आहे. सध्या दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या ही अतिशय गंभीर असून सध्या मांडवगण फराटा येथे अपघाताची संख्या ही खूप वाढत आहे. याचा विचार करून हा गतिरोधक करण्यात आलेला आहे. सतत रहदारीच्या ठिकाणी असे शालेय विद्यार्थी हे ट्रिपल सीट जातात. या ठिकाणी जे गतिरोधक बनवण्यात आलेला आहे,
पैसे आहेत ना पण टीजी पण आहे बरं का. मला काही पैसे
या गतिरोधकमुळे अपघाताचे प्रमाण हे कमी होऊ शकते.
टोकन घे ना.
मांडवगण फराटा येथे वाढते अपघाताचे प्रमाण लक्षात घेता या ठिकाणी जो गतिरोधक बनविण्यात आलेला आहे, याचप्रमाणे वाघेश्वर विद्याधाम या हायस्कूल शेजारी, शिक्षण संस्थे शेजारी गतिरोधकाची आवश्यकता आहे.
चांगली गोष्ट झाली. याबद्दल ग्रामस्थांमध्ये अभिनंदन व कौतुकाची बाब ही सुरू आहे. चर्चा खूप चांगली आहे. असे गतिरोधक हे काळाची गरज असून यामुळे मात्र अपघात हे नक्की या ठिकाणी होऊ शकणार नाहीत, याची संबंधित विभागाने घेतलेली काळजी ही जनहितार्थ अतिशय महत्त्वाची आहे. असे गतिरोधक हे ठिकठिकाणी होण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून शालेय विद्यार्थी यांचे वाहन चालविण्याचे वाढते प्रमाण हे अपघातास कारणीभूत आहे आणि अल्पवयीन मुले वाहने चालवत असताना मात्र अपघाताचे प्रमाण खूप वाढत आहे. काहींना जीवही गमवावा लागलेला आहे.